लोकसभा निवडणुकीचा शंखनाद झालाय. या राजकीय लढाईत सर्वच पक्षांनी पाचही बोटं आवळून घट्ट वज्रमूठ तयार केली आहे. एकीकडे महाविकास आघाडीतील काँग्रेस, ठाकरे गट व शरद पवार गट, तर दुसरीकडे महायुतीमधील बलाढ्य भाजप, शिंदे गट व अजित पवार गटांनीही कंबर कसली आहे. या दोन्ही युती आघाडीशिवाय वंचित बहुजन आघाडीनेही नुकतीच आपली स्वतंत्र चूल मांडली आहे. राज ठाकरेंच्या मनसेचं अद्यापही महायुतीत जाण्याचं भिजत घोंगडं कायम आहे. असं असतानाही लोकसभेची मुख्य लढत ही देशाचा विचार केल्यास भाजप विरुद्ध इंडिया आघाडी, तर राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच दिसते. आतापर्यंत बहुतेक मतदारसंघात भाजप विरुद्ध काँग्रेस अशी सरळ लढत रंगणार आहे. त्यातीलच एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे नागपूर लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी भाजप विरुद्ध काँग्रेस अशी सरळ लढत असून वंचितनंही या ठिकाणी काँग्रेसला पाठिंबा दिलाय. या मतदारसंघाचा घेतलेला हा आढावा. तेरा मार्च रोजी भाजपाने लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. या यादीत नितीन गडकरींना नागपुरातून उमेदवारी जाहीर करण्यात आली. कधीकाळी नागपूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जात होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय असून सुद्धा तिथे कायमच काँग्रेसचा वर्चस्व राहिला होता. परंतु दोन हजार चौदा मध्ये नितीन गडकरींनी पहिल्यांदा खासदारकीची निवडणूक लढवली आणि त्यानंतर या मतदारसंघाचं चित्र पालटलं. दोन हजार चौदा मध्ये पाच लाख शहाऐंशी हजार आठशे सत्तावन्न आणि दोन हजार एकोणीस मध्ये सहा लाख सत्तावन्न हजार सहाशे चोवीस इतकी मतं मिळवत गडकरींनी दणदणीत विजय मिळवला खरा, पण यावेळी ते विजयी घौडदौड कायम राखू शकतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या ठिकाणी आतापर्यंतची निवडणुकांची आकडेवारी पाहिली तर मुख्य लढत ही भाजप आणि काँग्रेसमध्ये झाली आहे. असं असलं तरी तिसऱ्या क्रमांकाच्या उमेदवारालाही चांगली मतं मिळालीत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अगदी दोन महिन्यांच्या कालावधीत प्रचार करूनही काँग्रेसचे नाना पटोले यांना चार लाखापेक्षा जास्त मतं मिळाली होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीतही आपच्या उमेदवार अंजली दमानिया यांना चांगली मतं मिळाली होती. आता मात्र भाजपचा या ठिकाणी वर्चस्व राहिलाय. काँग्रेसने तुल्यबळ उमेदवार न देणं हेही भाजपच्या विजयाचं एक कारण मानलं जात आहे. निवडणुकीच्या ऐन तोंडावर तिकीट मिळणं आणि कमी कालावधीत निवडणुकीची तयारी करणं हे काँग्रेस उमेदवारासमोरचं एक मोठं आव्हान असतंय. नागपुरातून काँग्रेसने विकास ठाकरे यांना नितीन गडकरी यांच्या विरोधात उतरवून लढत एकतर्फी होणार नाही हे स्पष्ट केलंय. विकास ठाकरे हे स्थानिक नेते असून त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात दोन वेळा लढत दिली आहे. एकदा नागपूर महापालिका निवडणुकीत तर दुसऱ्यांदा दोन हजार नऊ मध्ये दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघातून फडणवीस विरुद्ध ठाकरे असा सामना झाला होता. महापालिका आणि विधानसभा अशा आठ वेळा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या नेत्याला काँग्रेसने नवव्यांदा संधी दिली आहे. ठाकरे हे नागपूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष तर नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार असून ते कुणबी समाजातून येतात. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये ते काँग्रेस पक्षाचे सदस्य झाले. त्यानंतर विद्यार्थी काँग्रेस, युवक काँग्रेस, नागपूर शहर काँग्रेस असा प्रवास करत नागपूर महापालिकेत दोन हजार दोन साली नगरसेवक झाले.
दोन हजार दोन ते दोन हजार पाच पहिल्याच टर्ममध्ये त्यांना नागपूर महापालिकेचं महापौरपद मिळालं. दोन हजार दहा मध्ये नागपूर महापालिकेत भाजपच्या सरकारमध्ये त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणूनही काम केलं. ते दोन हजार चौदा पासून नागपूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये ते पहिल्यांदाच आमदार झाले आणि आता थेट त्यांना खासदारकीची उमेदवारी मिळाली. दोन हजार एकोणीसची निवडणूक पाहिली तर भंडारा गोंदियातून आलेल्या नाना पटोलेंनी गडकरींविरोधात लढत दिली होती. नाना पटोले नागपुरातले नेते नव्हते तरी सुद्धा त्यांनी गडकरींची लीड कमी केली होती. पाच वर्षात बरीच समीकरणं बदलली आहेत. मध्यंतरी ओबीसी विरुद्ध मराठा आरक्षणाचा वाद पाहायला मिळाला. नोंदी सापडलेल्या मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय सरकारने घेतला. त्या विरोधात नागपुरातला ओबीसी समाज एकवटलाय. भाजपच्या बाजूने असलेल्या या ओबीसी समाजाची मते आपल्या बाजूने वळवण्यासाठी काँग्रेस ओबीसी चेहऱ्याच्या शोधात होता. नागपुरात अनुसूचित जाती, मुस्लिम, तेली समाजासोबत कुणबी समाजाचीही मतं जास्त आहेत. त्यामुळे विकास ठाकरे यांच्यासारखा कुणबी उमेदवार देऊन भाजपच्या बाजूने असलेली ही मतं आपल्याकडे वळवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. कुणबी चेहरा, शहरातले बारकावे माहीत असणारा स्थानिक नेता, दांडगा राजकीय अनुभव, पक्ष संघटनेवर पकड आणि नागपुरातल्या सहाही विधानसभा मतदारसंघात जनसंपर्क, जातीय समीकरण या सगळ्यात विकास ठाकरे योग्य ठरतायत. पण दुसरीकडे नागपुरातल्या जातीय समीकरणात बसत नसतानाही सलग दोन टर्म खासदार राहिलेल्या नितीन गडकरींचं तगडं आव्हान विकास ठाकरेंसमोर आहे. विरोधातील नेतेही ज्यांना विरोध करताना दिसत नाहीत असं नितीन गडकरींचं व्यक्तिमत्व आहे. शिवाय रस्ते, मेट्रो, उड्डाणपूल असा विकास नागपुरात दिसतो. त्यामुळे लोक नितीन गडकरींना नाकारणार का असाही प्रश्न या निमित्तानं समोर येतोय. दुसरीकडं वंचितने नागपूरमध्ये काँग्रेसला पाठिंबा दिला असल्यानं काही प्रमाणात मते ठाकरेंच्या पारड्यात पडण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे नागपूर लोकसभेची लढत एकतर्फी होणार नाही हे निश्चितपणे सांगता येत आहे.